नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की ब्लाऊजवरून मेजरमेंट कसं घ्यायचं आहे. आपल्याकडे जुनं ब्लाऊज येतात, कस्टमर आपल्याकडे घेऊन येतात मापासाठी, तर त्याच्यावरून आपल्याला कशा पद्धतीने माप घ्यायचं आहे, त्याचं शोल्डर किती घ्यायचं आहे, मुंढा किती घ्यायचा आहे आणि बाकीचे टक्स आपण कशा पद्धतीने घ्यायला हवेत, तर हे सर्व काही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि हो मैत्रिणींनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मैत्रिणींनो, इथं मी ब्लाऊज घेतलेला आहे. हे माझ्याकडे प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आहे, परंतु याचं मी आता मेजरमेंट तुम्हाला घेऊन दाखवणार आहे. ठीक आहे, तर मेजरमेंट घेण्यासाठी आपल्याला पाठीमागची बाजू घ्यायची आहे अगोदर, कारण पाठीमागून आपण इथे उंची मोजणार आहोत. ब्लाऊज एकदम परफेक्टली सरळ करून घ्यायचा आहे. जर तुमचं ब्लाऊज व्यवस्थित नसेल तर तुम्हाला अगोदर त्याला प्रेस करणं गरजेचं आहे, म्हणजे आपल्याला मेजरमेंट घ्यायला सोपं पडणार आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे मी काय करणार आहे, सगळ्यात अगोदर उंची मोजून घेणार आहे. तर जसं माझं ब्लाऊज आहे तसंच ठेवलेलं आहे, इथे कुठेही मी खेचलेलं नाहीये, ओढलेलं नाहीये, जसं आहे तसंच ठेवून मी इथे मेजरमेंट घेत आहे. आणि इथे मेजरमेंट येत आहे बघा 13.5 इंचापर्यंत. ठीक आहे, 13.5 मध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे. अगोदर उंची घेतली म्हणजे 1 इंच का प्लस करायचं आहे आपल्याला, वरती आपल्याला शोल्डरला पण दाबायचं आहे आणि खाली पण आपल्याला दाबायचं असतं. ठीक आहे, ते बघा आता इथे मी 13.5 अधिक 1 अशी 14.5ची उंची घेणार आहे. यानंतर मोजायचा आहे आपल्याला गळा. तर गळा मोजताना पुन्हा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच वरती सोडून द्यायचा आहे टेप, जसा तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात. अर्धा इंच वरती सोडून दिल्यानंतर आपल्याला इथे गळ्याचं माप घ्यायचं आहे. तर इथे माझा जो गळा येतोय तो येतोय 10 इंचाचा. ठीक आहे, आता हे माप झालं आपलं गळ्याचं. कधी पण जर तुम्ही गळा घेत असाल, मागचा असो किंवा पुढचा असो, तुम्ही ब्लाऊजवरून जर माप घेत असाल तर तुम्हाला हीच मेथड वापरायची आहे. म्हणजे अर्धा इंच टेप आपला सोडून द्यायचा आहे, कारण की आपण जो आहे अर्धा इंच जो आहे ते वरती शोल्डरला दाबत असतो. ठीक आहे, हे झालं आपलं गळ्याचं माप. आता आपल्याला घ्यायचे आहे समोरून माप घ्यायचे आहे सर्व काही. तर ज्या बाजूला आपले हुक येणार आहेत त्या बाजूने मी इथे घडी मोजणार आहे. बघा इथे हुक तुम्हाला दिसत आहे, तर ह्याच बाजूने मी इथे आता घडीचं माप घेणार आहे. जिथे तुमचे काच किंवा हुक असतील त्या बाजूला आपल्याला माप घ्यायचं असतं. तर आता इथे मी व्यवस्थित असं करून घेतलेला आहे कपडा माझा आणि मग त्याच्यानंतर मी इथे अशा पद्धतीने टेप ठेवत आहे. अजिबात ओढायचं नाहीये, काहीच करायचं नाहीये, फक्त आपल्याला व्यवस्थित प्रॉपर असा टेप ठेवायचा आहे. तर इथं जे मेजरमेंट येते ते येते 8.5 इंच, म्हणजे हे जे माप आहे ते असणार आहे आपलं 34 इंच छातीसाठी.
8.5चं इथं मेजरमेंट आलेलं आहे. याच्यामध्ये मी 1.5 इंच प्लस करणार आहे. ठीक आहे, रेडी आपलं असणार आहे 8.5 आणि 1.5 इंच असणार आहे आपलं मार्जिनसाठी. तर आता इथे झाली आपली ही घडी. घडी झाल्यानंतर आपल्याला पुढचं मेजरमेंट घ्यायचं आहे, ते म्हणजे पुढचा गळा आपल्याला मोजायचा आहे. तर बघा इथे जी घडी मोजत आहोत आपण ते आपल्याला हुकाच्याच बाजूने मोजायची आहे. ठीक आहे, कारण की तिथूनच आपल्याला व्यवस्थित पद्धतीने मोजता येणार आहे. आता घेऊयात पुढचा गळा मोजायला. तर त्याच्यासाठी मी पुन्हा ब्लाऊज जे आहे व्यवस्थित करून घेतलेला आहे आणि इथे पण आपल्याला तसंच करायचं आहे जसं आपण पाठीमागे केलं होतं. अर्धा इंच टेप वरती ठेवून द्यायचा आहे आणि टेप सरळच ठेवायचा आहे. तुम्ही कोणताही गळा मोजा, मागचा किंवा पुढचा, टेप आपला सरळच असला पाहिजे. तर बघा आता इथे मी सरळ टेप ठेवून 6 इंचाचा पुढचा गळा मी इथे मोजून घेतलेला आहे. ठीक आहे, आता हा गळा मोजून झाल्यानंतर आपल्याला मोजायचा आहे ते म्हणजे कमर घेर. तर कमर घेरसाठी आपण खालचा जो पार्ट आहे तो संपूर्ण राऊंडमध्ये इथे मोजून घेणार आहोत. ठीक आहे, त्याच्या अगोदर आपण मोजणार आहोत मुंढा, कारण की तयार मुंढा आपल्याला मिळणार आहे ब्लाऊजवरून, तर आपण इथे मुंढा पण मोजून घेणार आहोत. आता इथे पण मुंढा मोजत असताना वरती अर्धा इंच आपल्याला सोडून द्यायचे आहेत, कारण आपण शोल्डर ऑलरेडी दाबलेला आहे ह्या ब्लाऊजचं, त्याच्यामुळे वरती अर्धा इंच सोडून आणि मग मी इथे मोजत आहे इथे मुंडा. तर मुंड्याचं माप येणार आहे माझं 6 इंचाचं. बघू शकता तुम्ही, सरळच आपल्याला टेप ठेवायचा आहे मोजताना आणि मग जिथे आपला जॉईंट येतोय तिथे आपण अर्धा इंच तिथे आपण मेजरमेंट घेणार आहोत. ठीक आहे, त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करणार आहे, कारण की जी बाही मी जॉईंट केलेली आहे तर तिथे माझं मार्जिन गेलेलं आहे. ठीक आहे, 6 इंच तर आपल्या इथे आलेला आहे मुंडा, परंतु बाही आपली जॉईंट केलेली आहे ना तिथे आपलं मार्जिन गेलेलं आहे, तर त्याच्यासाठी ते पण आपल्याला पकडायचं आहे अर्धा इंच. तर इथे जो मुंडा येणार आहे तो येणार आहे 6.5 इंचाचा. ठीक आहे, आता हे मुंडा मोजून झाल्यानंतर हे दोन्ही बाजूला आपल्याला सेम घ्यायचं आहे. ठीक आहे, आता हे मुंडा मोजून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, खालचं कमरघेर मोजून घ्यायचं आहे. तर कमरघेरसाठी बघा ब्लाऊज जे आहे ह्या टोकापासून ते पूर्ण त्या टोकापर्यंत आपल्याला असं राऊंडमध्ये टेप पकडायचा आहे आणि मग इथे आपल्याला माप घ्यायचं आहे. सर्व माप आपल्याला जसे आहेत तसेच घ्यायचे आहेत, फक्त जे कमरघेर येतंय त्याच्यामध्ये आपल्याला पुढे गणित करायचं आहे. ते कसं करायचं आहे ते पुढे बघूयात. तर बघा आता इथे जे मेजरमेंट आहे ते आलेलं आहे आपलं 29 इंच, कमरघेर आलेलं आहे 29 इंचाचं. ठीक आहे, आता 29 इंचाचं कमरघेर आलेला आहे, तर आपल्याला खालची घडी काढायची आहे. तर खालच्या घडीसाठी आपल्याला काय करायचं आहे, 29चे आपल्याला 4 भाग करायचे असतात. बघा आता मी पुन्हा एकदा इथे मोजून बघते व्यवस्थित असं.
तर आपलं मेजरमेंट 29च येणार आहे पूर्ण ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत. ठीक आहे, आता याचं माप काढत असताना आपण याचे 4 भाग करणार आहोत. 29चा चौथा भाग घ्यायचा आहे. चौथा भाग घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 2.5 इंच प्लस करायचे असतात. ठीक आहे, आता हे माप आपले संपूर्ण झाल्यानंतर आता राहते आपली खाली बाही. तर आपण बाहीचं पण माप घेऊयात. तर बाही अशी व्यवस्थित प्लेन ठेवायची आहे आणि इथे मी बाहीचं माप घेत आहे 4 इंच. आता बघा मैत्रिणींनो, जर तुम्ही अस्तरचं ब्लाऊज शिवत असाल तर इथे तुम्हाला याच्यामध्ये फक्त अर्धा इंच प्लस करायचं आहे आणि जर साधं शिवत असाल तर याच्यामध्ये तुम्हाला 1.5 इंच प्लस करायचे असणार आहे. ठीक आहे, तर इथे बाहीचं माप आलेलं आहे माझं 4 इंच आणि आता आपल्याला घ्यायचं आहे दंडघेर. तर दंडघेर बघा व्यवस्थित बाही ठेवली प्रॉपर अशी आणि मग इथे मी दंडघेर घेतलेला आहे. तर दंडघेरचं माप येत आहे आपलं 6.75 इंच. तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजचं जे मेजरमेंट आहे ते असं घ्यायचं असतं. ठीक आहे, आता सर्व मेजरमेंट झाल्यानंतर आपण घेणार आहोत शोल्डरचं मेजरमेंट. तर शोल्डरसाठी आपण काय करणार आहोत, जे ब्लाऊज आहे ते बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे मी कसं ठेवलेलं आहे. त्याचं शोल्डर जे आहे ते मी माझ्याकडे ठेवलेलं आहे, बाकी संपूर्ण ब्लाऊज समोर दिसत आहे. ठीक आहे, आता हे शोल्डर आपल्याकडे ठेवल्यानंतर आता इथे बघा डिस्टन्स किती ठेवायचा आहे आपल्या गळ्यामध्ये, अगोदर ते जाणून घेऊयात, कारण की संपूर्ण शोल्डरचा आपण इथे माप घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा हा पूर्ण जो डिस्टन्स आहे तो मी ठेवणार आहे फक्त 4.25 इंचाचा. ते कसं येणार आहे ते आता बघूयात पुढे. तर बघा जसं मी तुम्हाला इथे दाखवत आहे व्हिडिओमध्ये, हा पूर्ण जो राऊंड आहे म्हणजे जो गळा आहे तो आपल्याला जवळ करून घ्यायचा आहे, अगदी जवळ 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 करून घ्यायचा आहे. खूप लांब अंतरावरती आपल्याला ठेवायचं नाहीये, नाही तर मग आपलं शोल्डर जे आहे ते उतरू शकतंय. तर आता बघा जे अंतर उरलेलं आहे ना ते आपण घेणार आहोत 4.5 इंचाचं अंतर. तर बघा आता इथे 4.5 इंचाचं मी इथे अंतर करून घेत आहे. हे 4.5 इंचाचं मी इथे अंतर घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे 4.5 इंच का घेतले, कारण की आपण जी गळ्याची रुंदी घेणार आहोत ती 2.25 इंचच घेणार आहोत आणि 2.25 प्लस 2.25 आपले होतात 4.5 इंच, म्हणून मी इथे 4.5 इंच ठेवलेले आहेत. ठीक आहे, आता जो टेप आहे तो आपल्याला जिथे आपण बाही जॉईन केली आहे तिथे ठेवून आपल्याला हे शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं असतं. आता बघा तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी. बघा जे बाही जॉईन केलेली आहे तिथून ते संपूर्ण मी असं, आणि जे शोल्डर आहे शोल्डर जोडताना जो गळा आहे तो आपण जसा मोजला आहे तसाच आपला आला पाहिजे. ठीक आहे, आता बघा इथे येत आहे आपलं 9.5 इंच.
9.5 इंचाचं इथे शोल्डर आलेलं आहे. याच्यामध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे. 1 इंच प्लस केल्यानंतर मग मी शोल्डरचं माप घेणार आहे. ठीक आहे, 1 इंच प्लस करून म्हणजे आता 9.5 इंच आले तर 10.5 इंचाचं माझं शोल्डर येणार आहे आणि त्याचे मी हाफ घेणार आहे, म्हणजे 5.25चं मी शोल्डर 34 इंच छातीसाठी मोजणार आहे. तुम्हाला पण अशाच पद्धतीने संपूर्ण मेजरमेंट घ्यायचे आहेत. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला सोपं जाणार आहे. बघा आता पुन्हा एकदा आपण बघूयात. 4.5 इंच मी घेतले आहे गळा आणि मग मी पूर्ण मोजून घेतलेला आहे, तर माझे जे माप येतंय तेवढंच येतंय 9.5 इंच. ठीक आहे, हा जो डिस्टन्स आहे, जर तुमचं हेवी साईजचं माप असेल तर हा जो डिस्टन्स येतो आपल्या गळ्या रुंदीचा तो यायला पाहिजे आपल्याला 5 इंच, म्हणजे 34च्या वरती जर तुमचं माप असेल तर तुम्ही तो 5 इंच घेऊ शकताय, कारण की तेव्हा आपण गळ्याची जी रुंदी आहे ती घेणार आहोत 2.5 इंचाची. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, हे अशा पद्धतीने जे मेजरमेंट आहे ते आपल्याला असं घ्यायचं असतं. जर तुम्हाला शोल्डर मोठं हवं असेल तर तुम्ही अर्धा इंच अजूनही वाढवू शकताय, ते तुमच्या मर्जीनुसार, कारण आजकाल जे आहे छोट्या शोल्डरची जास्त पसंती असते लेडीजला, त्यामुळे मी इथे छोट्या शोल्डरमध्ये म्हणजे साधारण 2.5 इंचाचं शोल्डर तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकताय. ठीक आहे, असं मी तुम्हाला मेजरमेंट इथे दाखवलेलं आहे. तर बघा आता हे झालं आहे आपलं ब्लाऊजचं माप घेण्याची पद्धत. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण ब्लाऊजचं माप घ्यायचं असतं. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला जे ब्लाऊजचं माप आहे ते काढायचं असतं ब्लाऊजवरून. ठीक आहे, जे आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे सेम हीच मेथड तुम्हाला वापरायची आहे आणि याची प्रॅक्टिस करायची आहे. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला लक्षात यायला थोडासा वेळ लागेल, म्हणून जर आपण सातत्याने प्रॅक्टिस करत राहिलं तर लगेच आपल्या लक्षात येऊन जातं. ठीक आहे, तर मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची एक कमेंट मला नक्की करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना पण या गोष्टीचं बेनिफिट मिळणार आहे. आणि हो, चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे दीप्स कोचिंग, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकताय. आणि तिथे तुम्हाला भरपूर सारे कोर्सेस मिळून जाणार आहे जे की बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमीमध्ये असणार आहेत. तर मैत्रिणींनो, सध्या सर्वच महिलांना शिकण्याची इच्छा असते आणि पैसे कमवण्याची पण इच्छा असते, तर तुम्हाला पण पैसे कमवण्याची इच्छा आहे का? तर नक्कीच आपला ॲप डाउनलोड करायचा आहे आणि भरपूर सारे आपले कोर्सेस आहेत ते जॉईन करून तुम्ही पण तुमचं अर्निंग करू शकताय. ठीक आहे, तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.